तो येतोय शांततेत चालत, पण संपूर्ण घरात उत्सव घेऊन. कोणी म्हणतं तो पुण्याहून येतो, कोणी म्हणतं तो परळच्या गल्लीमधून, पण खरं कोण जाणतं? तो येतो आपल्या घराचा राजा व्हायला, आणि म्हणूनच आपण इथं आलो आहोत आमचा बाप्पा निवडायला. पण तो बाप्पा कुठून येतोय माहिती आहे का? हो, कळेल तुम्हाला, पण थोडं थांबा. मित्रांनो, आपण आलो आहोत बाप्पाच्या मूर्ती पाहायला, आपल्या लाडक्या गणरायाची मूर्ती निवडायला. जसा श्रावण सुरू होतो तसंच मनात उत्साहाच्या सरी कोसळायला लागतात. घरात तयारी सुरू होते, पण मन मात्र विचारात, यंदा आपला बाप्पा कसा दिसणार? म्हणूनच आम्ही आलो आहोत इथे दादरच्या या खास गल्लीत शुभम मंगलमूर्ती आर्ट्समध्ये. इथे आल्यावर लक्षात येतं, या मूर्ती म्हणजे केवळ मातीचा आकार नाही, तर भक्तीचा जिवंत आविष्कार आहे. आमचा बाप्पा कुठून येतोय माहिती आहे? साताऱ्याच्या सज्जनगडाच्या पायथ्यापासून. म्हणजे भक्ती, साधना आणि प्रेमाच्या मुळांपासून. म्हणूनच तो आमच्यासाठी केवळ बाप्पा नाही, तो आमच्या घराचा जीव आहे.
इथले बाप्पा शाडू माती आणि कागदी लगद्यापासून तयार केलेले, म्हणजे पर्यावरणपूरक आणि अतिशय हलके.
गणपती बाप्पाची मूर्ती बघा, मी एकदम अशी अलगद उचलली आहे, कारण ही मूर्ती पेपर आणि शाडू अशी मिक्स आहे, त्यामुळे वजनाने हलकी आहे, त्यामुळे तुम्ही ती अलगद उचलू शकता. ही बालगणेशाची मूर्ती आहे.
अगदी लहान मुलंही सहज उचलू शकतील हलके, पण आमच्यासाठी ते फक्त हलके नाहीत, ते मनात घर करणारे बाप्पा आहेत. दगडूशेठ बाप्पा, सिद्धिविनायक, अक्कलकोट स्वामी, बालगणेश, भोलेनाथ, पेशवे गणपती आणि प्रत्येक बाप्पाच्या चेहऱ्यावरती तीच माया, तीच करुणा, तीच आपुलकी. आणि हो, आम्ही आमचा बाप्पा निवडलाय बरं, पण कोणता बाप्पा निवडलाय हे तुम्हाला अजून सांगणार नाही, कारण तो क्षण खास आहे. तो बाप्पा जेव्हा घरी येईल तेव्हाच तुम्ही पहा. इथेच मिळतो गौराईचा मुखवटाई. ती गौराई जी आपल्या घरात मायेचं, सौंदर्याचं आणि भक्तीचं रूप घेऊन येते. आपण इथे आलो आहोत केवळ मूर्ती बघायला नाही, तर बाप्पाच्या सानिध्यात यायला. तो केवळ देव नाही, तो आमचा सखा आहे, आपुलकीचा राजा आहे. आपला बाप्पा घरात येणार, पण मनात आधीच घर करून बसलेला. तर मित्रांनो, यंदा तुम्हीही मूर्ती निवडा, पण डोळ्याने नाही, मनाच्या ओंजळीतून. आणि त्याला फक्त घरी न्या असं नका म्हणू, त्याला तुमच्या आयुष्यात नवा उत्सव घडू द्या. आता तुमचं प्रेम आम्हाला दाखवा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या SURVEROCKS या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही भक्तिभावाने भरलेली यात्रा तुमच्या मित्रापर्यंत जरूर कळवा.
आता तुमचं प्रेम आम्हाला दाखवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या SURVEROCKS या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही भक्तिभावाने भरलेली यात्रा तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. आपण परत भेटूच, पण तोवर गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसा वाटला आमचा ब्लॉग? गणपती बाप्पा तुम्हाला आवडलेत ना? तुम्हाला कुठली मूर्ती आवडली हे आम्हाला कळवायला विसरू नका. तुर्तास आम्ही तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणासह.